हे लोणचं बघून म्हणजेच या फोडी बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना? माझ्या तर तोंडाला सुटलंय. तर बघूया आज आपण लोणच्याची कृती. हां, तर पहिली गोष्ट, आपल्या लोणच्याला बुरशी लागू नये, त्यानंतर या फोडी सैल पडू नये म्हणून काही खास टिप्ससोबत आपण आज लोणचं बनवणार आहोत. माझं लोणचं तर झालं आहे परफेक्ट लाल लाल असं. तर कसे आहात मंडळी, बरे आहात ना? आपला नेहमीचाच प्रश्न, कसे आहात, बरे आहात ना? तर आपण घेतलं आहे इथे दोन किलो कैरीच्या फोडी. मी मार्केटमधूनच आणलेल्या आहेत फोडून, छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही बघा, एकदम असे छोटे छोटे, म्हणजे एकदम म्हणजे खूप छोटे नाही पण बऱ्याच प्रमाणात छोटे असे काप करून घेतलेले आहे. आता आपण याला एका परातीत काढून घेऊया आणि कापडावर काढून घेऊया. आता तुम्ही म्हणाल ना मला की कापड कशाला पाहिजे, सा साधं सरळच काढूया ना. तर नाही, मी तीन चार तास झाले होते फिरत होती, तर हे जे पॉलिथिन आहे याला ना पाणी सुटलं असेल, म्हणजेच आपल्या आंब्याच्या फोडींना सुद्धा थोडं पाणी सुटलं असेल. मग हे पाणी ॲब्झॉर्ब व्हायला कापड घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये ना छोट्या छोट्या अशा गुठळ्या आहेत. आज फोडल्यानंतर गुठळ्या राहतातच आणि ते काढून घेऊया आपण, पूर्ण अशा काढून घेऊया, कारण नाहीतर काय होतं ना, खाली जे तुम्ही दा दिसत आहे ना ते गुठळी, तिथे ना काळं व्हायला सुरुवात होते, म्हणून सर्व गुठळ्या काढून घेऊया. आणि आता काय करूया, एक परात घेऊया. मी स्टीलची परात घेतलेली आहे. या स्टीलच्याच परातीत तुम्ही या फोडी काढून घ्या. फोडी काढल्यानंतर काय आहे ना, यावर ना आपण आता टाकूया हळद. मी टाकत आहे दोन चम्मच अशी हळद. हे बघा, दोन चम्मच टाकलेली आहे इथे हळद. आता घेणार आहे मी चार चम्मच असं मीठ. माझे दोन किलो आंब्याचं प्रमाण आहे, तर एवढं माझ्यासाठी इनफ आहे. तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही यापेक्षा डबल घ्या. आणि आता हे आपण चम्मचच्या साहाय्याने सर्व लावून घेऊया, म्हणजे मीठ आणि हळद हे सर्व आंब्याच्या फोडींना लागलं पाहिजे. याच पद्धतीने आपण करूया. हाताचा मी वापर केलेला नाही आहे. हे बघा, आता काय करूया ना, याला ना रात्रभर झाकण ठेवूया. हे बघा, याच्यावर मी आता झाकण ठेवते आणि रात्रभर याला ठेवते. आता काय केलं, सकाळ झालेली आहे आणि या फोडींना आपण बघूया बघूया म्हणजे पुढची प्रोसेस करूया. तर मी याला काढून घेतलं परातला. आता बघा, इथे तुम्हाला पिवळं पिवळं अशा फोडी दिसत आहे, म्हणजे आपली हळद बरोबर लागलेली आहे. हळद पण लागलेली आहे, मीठ पण लागलं आहे, कारण बघा मिठाने सुद्धा पाणी सोडलेलं आहे. मिठाने पाणी सोडलं आहे म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं मीठ फोडींना लागलेलं आहे. आणि एक्स्ट्राचं पाणी आता आपण काढून घेऊया. हे बघा, पूर्ण असं त्यातलं फोडीतलं पाणी निघेपर्यंत पूर्ण पाणी काढून घ्या. तुम्ही बघू शकता, मी पण इथे पूर्ण असं पाणी काढून घेतलेलं आहे. आता पाणी काढल्यानंतर आपण काय करूया ना, याला ना एका कापडावर टाकूया. आता बघा, मी इथे कापड टाकून घेतलं आहे आणि मी इथे घरातच याला वाढवत आहे. हे बघा, या लोणच्याच्या फोडींना आपण वाढवूया.
तुम्हाला मी म्हटलं होतं ना बुरशी न लागण्यासाठी काय करायचं, तर इथे हेच करायचं आहे की जे पाणी काढून घेतलं त्यानंतर आपण इथे याला वाळवत घालणार आहोत. वाळवत घातल्याने काय होणार ना, या फोडी आहे ना पूर्ण कोरड्या होईल. तर मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत याला वाळवत घालणार आहे. मी जून महिन्यात आंब्याचं लोणचं करते कारण आंबा यावेळेस कडक मिळतो म्हणून. तर आता हे पूर्ण वाळत घालूया. मी घरातच घातलेलं आहे फॅनखाली. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर तुम्ही उन्हातसुद्धा घालू घालू शकता. आणि मी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत याला वाळवणार आहे, म्हणजे सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. हे बघा, आणि आता हे सहा वाजलेले आहेत. सहा वाजले, सहा म्हणजे जास्त झाले आहे थोडे. तर मी आता या लोणच्याच्या फोडी भरून घेणार आहे. हे बघा, काढून घेत आहे एका परातीमध्ये. आणि आपण इथे काढल्यानंतर काय करूया, लोणचं पण करायला सुरुवात करूया. हे बघा, मी पूर्ण आता भरून घेतलंय आणि याच्यामध्ये काढून घेतलं. आमच्याकडे याला सूप म्हणतात, सूपामध्ये आता काढून घेतलं. हे बघा, कोरड्या झालेल्या आहेत आणि हळद बरोबर लागलेली आहे. आता मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर मी घेतली आहे मोहरी डाळ, बेडगी मिरची पावडर, साधं तिखट म्हणजे घरगुती सोफ, त्याच्यानंतर लवंग, त्यानंतर धने, त्यानंतर मेथीदाणा, त्यानंतर मीठ, मीठ लागेल असं टाकूया, आणि जिरं आणि हिंग. हिंग आवश्यक घ्या, त्यामध्ये मेथीदाणा नाही घेतलं तरी चालेल. आता मी दोन किलोसाठी एक लिटर असं तेल घेणार आहे. तर मी पाऊण लिटर असं तेल इथे तापत ठेवणार आहे. तापत ठेवून आपण थंड होऊ देऊया धूप निघेपर्यंत. हे बघा, धुवा निघत आहे. आता काय करू, बाकीचं साहित्य आहे ना आपण तोपर्यंत भाजून घेऊया. आता मोहरी डाळ आहे, मी एकूण आठ चम्मच पूर्ण मोठं बाउल भरून अशी मोहरी डाळ घेतली आहे आणि याला भाजून घेऊया. कमी याच्यावर भाजून घेऊया. हे बघा, कमी कमी याच्यावर तुम्ही चेक पण करा मध्ये मध्ये याला. हे बघू शकता, मी पण चेक करत आहे. मी हाताने थोडी चेक करूच करून घेते. हां, आता इथे मोहरी डाळ आपल्याला थोडीशी भाजत झालेली आहे, थोडीशी म्हणजे पूर्णच झालेली आहे. आता घेऊया मेथीदाणा. मेथीदाणा सुद्धा भाजून घेऊया. मेथीदाणा हा वेगळा भाजा, कारण नाहीतर कडवटपणा येईल. आता मी लवंग आणि मिरे एकत्र भाजून घेतले आहे. याला पण जास्त वेळ नाही लागत, हलकंसं गरम होईल असंच भाजून घ्या. सर्वच भाजून घ्या, पण वेगळं वेगळं भाजून घ्या. म्हणून मी थोडं रात्रीचा वेळ आहे, तुम्हाला दिसणार नाही व्यवस्थित. आता सोफ माझी भाजलेली आहे, पण थोडा गरमावटपणा त्याला पाहिजे म्हणून मी याला सोफला इथे टाकून भाजून घेत तयार आहे. हे बघा, हे सुद्धा मी हातानं, तुम्हाला असं वाटलं ना की नाही भाजलं गेलं तर आता मी धणे आणि जिरं एकत्र भाजत आहे. याला जास्त वेळ पण लागत नाही आणि धणे जिरे एकत्र भाजल्या पण जाते. याला पण भाजून घ्या. आणि भाजल्यानंतर आता मी मोहरीची डाळ घेतली आहे. अर्धी मोहरीची डाळ मी मिक्सरमधून काढणार आहे आणि अर्धी तशीच ठेवणार आहे, अर्धी अर्धी नंतर टाकणार आहे.
आता मिक्सरमधून याला काढून घेतलं. हे बघा, असं खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाड असं नाही काढायचं. हे बघा, मी तुम्हाला दाखवलं सुद्धा आहे. त्यानंतर बाकीचं सुद्धा आपण काढून घेऊया. म्हणजेच जिरं, मोहरी, मोहरी नाही आहे यात, म्हणजे जिरं, त्यानंतर धने, असं सर्व यामधून मिक्सरमधून काढून घेऊया. फक्त मेथीदाणा मी कुटून घेणार आहे, कुटताना दाखवणार नाही, पण मेथीदाणा वेगळा कुटणार आहे आणि वेगळं टाकणार आहे. याला पण दरदरच कुटलं मी, म्हणजेच एकदम जास्त हे नाही. जर तुम्ही घरी कुटू शकत असाल, म्हणजे पाट्यावर वाटण करू शकत असाल तर पाट्यावर वाटलं तरी चालेल. हे बघा, दरदर आहे, तुम्हाला दिसत असेल. आता आपण जे गरम झालेलं तेल होतं ना, ते थंड पण झालं आहे. असं हात टाकून बघा, म्हणजे कोमट असं. आता यामध्ये सर्वात पहिले मी टाकलं आहे हळद, थोडी हळद टाकली आहे आणि हिंग, हिंग आणि हळद, थोडंसं चिमटभर हळद होती आणि बाकी हिंग होता, हिंगाला टाकून घेऊया. आता आपण बाकीचा मसाला टाकूया. नंतर मोहरीची डाळ जी होती ना, त्याला वाटलं होतं ते पण टाकून घेऊया. एकजीव करून घेऊया तेलात. तेल कोमट असायला पाहिजे, थंड नाही किंवा गरम पण नाही. ही टिप्स आहे आपली की थंड पण नाही आणि गरम पण नाही, कोमट. आता मोहरीची डाळ होती, अर्धी टाकली होती, अर्धी ठेवली होती. लाल तिखट म्हणजेच बेडगी मिरचीचं तिखट, हे बघा, हे पण एकजीव करून घेऊया. हे थोडं थोडं एकजीव करणं गरजेचं आहे, नाहीतर एकत्रच हे होणार नाही. आता लाल तिखट आणि साधं तिखट दोन्ही टाकलेलं आहे. मागे पुढे झालं होतं, लाल तिखट कुठलं साधं तिखट कुठलं, म्हणजे ते घरगुती तिखट होतं आणि हे बेडगीचं तिखट होतं. बेडगी मिरचीनी कलर येतो. हळद चिमूटभरच टाका, जास्त हळद टाकू शकत नाही आपण आता, कारण हळद ऑलरेडी आपण पहिलेच टाकलेली आहे. हे बघा, सगळं टाकलेलं आहे. आता मी इथे मीठ टाकणार आहे. मीठ जास्त मी टाकणार नाही, दोन चम्मच इतकंच मीठ टाकणार आहे, कारण मीठ ऑलरेडी आपण चार चम्मच असं तिथे टाकलेलं आहे. आणि आता घेणार आहोत आपण आपल्या फोडी. आणि आता काय करणार, सर्व असं हे मटेरियल याच्यामध्ये टाकूया, म्हणजे जे आपण मसाला बनवून ठेवला आहे सर्व याच्यात टाकूया. तुम्हाला जर तेल कमी वाटलं तर तुम्ही पुन्हा टाका. हां, तर मी काय केलं, पाऊण लिटर तेल तिथे गरम करत ठेवलं होतं आणि पाव लिटर आहे ना बाजूला केलं होतं, म्हणजे पाव किलो असं बाजूला ठेवलं होतं. जे बरणी हे बघा फिरवून घेतलं, सर्व झालेलं आहे. लोणच्याचा कलर तर बघा, रात्रीची वेळ आहे मैत्रिणींनो, जास्त डीपमध्ये मी पण तिथे दाखवू शकत नाही आहे, कारण वेळ होतो तसं तसा अंधार पडायला सुरुवात होते. बरणी स्वच्छ अशी धुवून पुसून दोन दिवसाआधीपासनं मी हे हिला ड्राय केलं होतं. बरणी जर कोरडी नसेल तर लोणचं खराब होतं, वास यायला सुरुवात होते. आणि लोणचं बघू शकता तुम्ही, आपलं रेडी झालेलं आहे. पूर्ण असं लोणचं भरूया आपण इथे. हे बघा, छान लालसर रंगाचं छान ते तेल सुटलेलं असं लोणचं आपलं भरून झालेलं आहे. थोडं टॅप टॅप करून घ्या जेणेकरून आणखी लोणचं त्यात बसेल आणि पूर्ण असं लोणचं भरून झालेलं आहे. त्याआधी जर Hema cooking creation तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये मी एक वाटी असा गूळ टाकलेला आहे. तुम्हाला नको असेल तर गुळाला तुम्ही स्किप करू शकता, पण हे पहाडी आंबे आहेत तर खूप आंबट असणार. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं एक पाव आपण तेल बाजूला केलेलं आहे, तर एक पाव तेल सुद्धा मी इथे टाकलं आहे. तर बघा कसं झालेलं आहे लोणचं. हे बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे मैत्रिणींनो, लाल सगट आलेला आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, हे जर लोणचं तुम्हाला हवं असेल तर प्लीज मला कमेंट करा. हे